नमस्कार मंडळी, मी वैभव समारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका नवीन मैदानाच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सालाबादप्रमाणे मौजे येड्राव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या गावात उरूस आणि यात्रा या दोन्ही कारणामुळं शर्यत आयोजित केलेल्या आहेत. चला तर आपण आता बघूया गट कोणते कोणते आहेत आणि बक्षिसाचं स्वरूप कसं काय काय असणार आहे. सगळ्यात पहिला हा आहे जनरल बैलगाडी, त्यानंतर जनरल ब गट, त्यानंतर असं गट आहे की 7 गाव मर्यादित, त्यात गाव सांगतो येड्राव, जांभळी, कोंडिगिरे, टाकोडे, हरोली, शिरडोन, तारदा, शापूर ह्या गावातील एक बैल आणि बाहेरच्या गावातील एक बैल असा एक गट आहे यांचा. तर चला तर बघूया आपण आता बक्षिसं काय काय आहेत. सगळ्यात पहिला बघूया जनरल बैलगाडी शर्यतचं. ह्याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे 51,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे ते 31,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे ते 21,000 रुपये. आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 10%. त्यानंतर बघूया आपण आता जनरल ब गटाचं बक्षीस काय काय आहे. याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे ते 15,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाचं आहे ते 10,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाचं आहे ते 7,000 रुपये. आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 10%. आता बघूया मर्यादित 7 गावांचं जे ह्यांचं एक नवीन गट आहे त्याचं बक्षीस काय काय आहे. याचं प्रथम क्रमांकाचं आहे ते 10,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकाचं आहे ते 7,000 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाचं आहे ते 5,000 रुपये. आता हे मैदान 5,000 आहे आणि हे मैदान कधी आहे? हे मैदान दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता सुटणार आहे. आणि ह्या मैदानचं ठिकाण आहे ते येड्राव ह्या गावात हे मैदान सुटणार आहे. चला तर बघूया आता ह्या मैदानचे नियम काय काय आहेत.
ऑनलाईन नोंद करणे आवश्यक. प्रवेश फी असल्याशिवाय गाडी नोंद होणार नाही. पट्ट्यावर भांडण तंटा दिसून आल्यास पोलीस प्रशासनाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ड्रोनचा व्हिडिओ बघूनच नंबर देण्यात येईल. गाडीमध्ये बॅटरी अथवा टू व्हीलर ढकली झाल्यास बैलगाडीवरती काळा कलर मारून गाडी कॅन्सल करण्यात येईल. प्रवेश फी खजिनदार अजित घाटवाडे यांच्याकडे जमा झाल्याची खात्री करून धीरज यांच्याकडे फायनल गाडी नोंद होईल. गावातील लोकांनी मध्यस्थी करून गाडी नोंद करण्याशी पंचांशी वाद घातला तर गाडी डायरेक्ट रद्द करण्यात येईल. असे हे नियम आहेत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ मित्रांनो आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.